भारतामध्ये केरळमध्ये जास्त रुग्ण आढळल्यामुळे आणि आपल्याला जे काही गाईडलाईन्स आले आहेत त्या दृष्टिकोनानं जे जे पेशंट आपले श्वासाविषयी ज्यांना ज्यांना आजार आहेत किंवा सर्दी भोकला आहे अशा सगळ्यांच्या आम्ही आता सध्या तरी रॅपिड टेस्टने स्क्रीनिंग चालू केलेलं आहे तर त्या दृष्टिकोनाने जेही ताप किंवा सर्दी खोकल्याचे पेशंट येतात त्या सगळ्या पेशंटला रॅपिड टेस्टची स्क्रीनिंग करण्यात येते आणि त्यामध्ये जे रुग्णांना पॉझिटिव्ह वगैरे दिसतील त्या रुग्णांना आम्ही स वेगळा एक स्वतंत्र वॉर्ड तयार केलेला आहे आणि त्यांना आयसोलेशन वॉर्डमध्ये ठेवण्याची व्यवस्था केलेली मागील एक दिवसा दोन दिवसामध्ये कोपड्या शहरातील दोन रुग्ण हे कोरोना पॉझिटिव्ह रॅपिड टेस्टमध्ये आढळून आलेले आहेत त्यांना त्यांचा आम्ही पुढील जे व्हायरॉलॉजी रिपोर्ट करण्यासाठी आर टी पी सी आर आणि पुढची व्हायरोलॉजी रिपोर्ट करण्यासाठी ज त्यांचे नमुने आम्ही जळगावला पाठवलेले आहेत आणि त्यांची सध्याची कंडिशन ही स्टेबल आहे दोन्ही रुग्णांना सौम्य लक्षणं आहेत जसे सर्दी खोकला वगैरे साधे आजार आहेत असे सौम्य लक्षणं आहेत त्यांचा सॅच्युरेशन आहेस टू नॉर्मल आहे सगळे बी पी टेम्परेचर वगैरे नॉर्मल आहे सध्या आणि साध्या उपचार ट्रीटमेंट त्यांची आयसोलेशन वॉर्डमध्ये चालू आहे सध्या वातावरण बदलत आहे आणि लोकांना हे सर्दी पोखल आहे तर असे जे ज्यांना काय आवाहन आवडतं सध्या हे वातावरण थोडं थंडीचं वातावरण यावर्षी जास्त असल्यामुळे सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आपल्या काही राज्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव पण बघ लक्षणे वाढल्यामुळे आपल्याला आपण सुरुवातीच्या काळात जशी कोरोनाची जी साथ आली होती त्यावेळेस आपण काळजी घ्यायचो की जास्त गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे वारंवार आपल्या सॅनिटायझरने हात धुणे शक्य असेल तिथं मास्क वापरणे अशा जर उपाययोजना केल्या तर मला वाटतं हा कोरोनाचा प्रादुर्भाव आपल्याकडे वाढणार नाही दोन रुग्ण ना यांची कुठं बाहेरगावी का का जाण्याचं काही काही हिस्ट्री वगैरे आहे तशी काही त्यांची अशी हिस्ट्री नाही आहे बाहेरगावी जाण्याची अशी काही हिस्ट्री नाही आहे त्यांची ते टोपड्यातलेच रहिवासी आहेत आणि इथं असल्यामुळे त्यांना काही लक्षणं आढळून आली आणि रॅपिड टेस्टमध्ये ते थोडे पॉझिटिव्ह आले